नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सिनियर कॉलेजची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. जागरण ग्रामीण विकास संस्था चंद्रपूरद्वारा संचालित राजीव गांधी महाविद्यालय, कला, वाणिज्य व विज्ञान, मूल रोड, बंगाली कॅम्प, चंद्रपूर. फोन नंबर दिला आहे. पाहिजेत सत्र दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसकरिता घड्याळी तासिका तत्वावर खालील विषयाकरिता सहाय्यक प्राध्यापकाची नियुक्ती करणे आहे. अनुक्रमांक एक विषय इंग्रजी, पदसंख्या एकूण तीन जागा. अनुक्रमांक दोन विषय मराठी, पदसंख्या एकूण तीन जागा. अनुक्रमांक तीन विषय हिंदी, पदसंख्या एकूण तीन जागा. अनुक्रमांक चार विषय कॉमर्स, पदसंख्या एकूण पाच जागा. अनुक्रमांक पाच विषय समाजशास्त्र एकूण दोन जागा. अनुक्रमांक सहा विषय अर्थशास्त्र एकूण दोन जागा. अनुक्रमांक सात विषय राज्यशास्त्र एकूण दोन जागा. अनुक्रमांक आठ विषय रसायनशास्त्र, पदसंख्या एकूण दोन जागा. अनुक्रमांक नऊ विषय भौतिकशास्त्र एकूण दोन जागा. अनुक्रमांक दहा विषय सूक्ष्मजीवशा शास्त्र एकूण दोन जागा. अनुक्रमांक अकरा विषय प्राणीशास्त्र एकूण दोन जागा. अनुक्रमांक बारा विषय वनस्पतीशास्त्र एकूण दोन जागा. अनुक्रमांक तेरा विषय संगणकशास्त्र एकूण दोन जागा. अनुक्रमांक चौदा विषय गणित एकूण दोन जागा. सूचना. शैक्षणिक पात्रता एक उमेदवार संबंधित विषयामध्ये किमान पंचावन्न टक्के व एस सी एस टी उमेदवार पन्नास टक्के गुणासह पदव्युत्तर असावा. दोन तरी इच्छुक उमेदवारांनी आपल्या बायोडाटासह दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर गुणपत्रिका व टी सी व जातीच्या प्रमाणपत्राच्या दोन प्रतीसह दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत पाठवावे किंवा महाविद्यालयाच्या कार्यालयात आणून द्यावे. अध्यक्ष श्री मतीन शेख, जागरण ग्रामीण विकास संस्था चंद्रपूर. प्रप्राचार्य, राजीव गांधी महाविद्यालय चंद्रपूर. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.